नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मराठी सुंदर कथा, मराठी ही पोस्ट खूप सुंदर आणि सत्य, ही सत्य पोस्ट आहे. नक्की श्रवण करा किंवा ऐका किंवा वाचा. चला तर मग सुरुवात करूया. कथा आहे जरीकाठी पदर. आजी पदर कर पुढं असं नातीनं म्हणताच पापड लाटत बसलेल्या सीताबाईंनी मान वर करून पाहिलं. अंगणात त्यांच्यासारख्याच अन्य काही म्हाताऱ्याही पापडाचे गोळे घेऊन पापड लाटण्याची कामं पटापट करत बसल्या होत्या. त्यांनीही लागोलाग वर पाहिलं आणि हातात कापडी पिशवी घेऊन सीताबाईच्या थोरल्या मुलाची मुलगी कांता त्यांच्यासमोर हसऱ्या चेहऱ्याने उभी होती. कांता शाळेत शिक्षिका म्हणून रुजू होऊन वर्ष होत आलं होतं. सीताबाईंना वाटलं कांतांना नेहमीप्रमाणे त्यांच्या आवडीचा खाऊ आणल आणला असेल मस्तानी. त्यांच्या शहरातलं हे अत्यंत प्रसिद्ध पिना पिनाजोंग थंड पेय आईस्क्रीम घातलेलं, पण तसं महाग असल्यानं अगदी केव्हा तरीच मिळू शकणार आणि ते सुद्धा फुल ग्लास नव्हे तर हाफ. कांता त्या शाळेत रुजू होण्याआधी घरीच मुलांच्या किरकोळ शिकवण्या घ्यायची. वस्तीतल्या लोकांची मोठ्या मोठ्या शिकवण्याच्या फिया भरण्याची ऐपत तशी नसायची. पण कांता पैशाचा फारसा आग्रह धरीत नसे. आलेले पैसे असेच आजी आणि तिच्या मैत्रिणींच्या खाऊवर मज्जेनं खर्च करत असे. सीताबाई तशा चांगल्या खात्यापित्या घराच्या कन्या, पण लग्नानंतर सासरी आल्या आणि काही दिवसातच सासरची आर्थिक घडी विस्कटली. नाईलाजाने वस्तीत राहायला यावं लागलं आणि संसाराचा गाडा ओढण्याची वेळ आली. सीताबाईने यजमानही खाजगी नोकरीत होते. सीताबाईचे यजमान खाजगी नोकरीत होते, पण वेतन अतिशय तुटपुंजे होते आणि घरात त्या काळात प्रथमे प्रथेप्रमाणे मुलाबाळाची कमतरता नव्हती. त्यात यजमान आजाराने घरीच बसले होते. तेव्हा थोरला मुलगा नाईलाजाने शिक्षण अर्धवट टाकून कमवायला जायला निघाला कमवायला लागला. त्यात मुलीची लग्न निघाली आणि हवं होतं नव्हतं जवळ किडूक मिडूक ते गिळंकृत करून साजरी झाली. मग अशातच थोरल्याचं लग्न उरकून घेतलं. बरी आर्थिक स्थिती अस असलेल्या सूनबाई मिळाल्या, पण त्यांनाही थोड्याच दिवसात शिलाईच्या कामावर जावं लागलं. इलाजच नव्हता. सीताबाई मसाला कांडप कामावर जायच्या. तिखट मिरच्यांच्या झोंबऱ्या स्पर्शाने त्यांना सवय झालेली होती. पण हाताची आग मात्र व्हायचीच. पण पोटच्या आगीपेक्षा ही आग सुसह्य म्हणायची.
सीताबाईच्या हाताला चव मात्र भन्नाट होती. मालक त्यांच्या कामावर समाधानी असे. सीताबाईंनी मात्र कधी चिमूटभर मसाला घरी आणला नाही. दुसऱ्यांचं काही नको असा त्यांचा खाक्या होता. कामावरून घरी येतानाच त्या कंपनीतून पापडाच्या ओल्या पिठाचा गोळा घेऊन यायच्या आणि घरच्या कामातून वेळ वाचून दीड एक किलो किलोचे पापड सहज लाटायच्या. कामानं माणूस मरतंय का मरतंय होय असा त्यांचा सवाल असायचा. गरिबीतच कष्टाच्या मानाने पैसा कमी मिळतात हा अजब न्याय आहे. पण कामच अशी की त्यातून एकावेळी भरपूर रक्कम मिळणं दुरापास्त. शिवाय डोक्यावर अनेकांची छोटी छोटी कर्जे असायचीच. वस्तीतला असा एकही माणूस सापडला नसता की जो कुणाचा देणेकरी नाही. पण एकमेकाच्या आधार आधारावर वस्ती दिवस ढकलत असते हे मात्र खरं. आज उधार आणि उद्या रोख असा तिथल्या दुकानदाराचा शिरता पडून गेलेला होता. लोक पैसे मात्र बुडवत नसत. मग त्यांना दुकानदार दहा पैशाऐवजी वीस पैसे दर लावत असला तरी चालत असे. शेवटी वेळ भागणं महत्त्वाचं. त्यावेळी वस्तीत दोन रुपयाचं दूध, तीन रुपयाचं सुट्टं तेल मिळत असे. कोणताही जिन्नस किलोच्या मापात घेणं कठीण असे, पण रात्रीच्या चुली कुरकुरत का होईना त्या पेटतच असत. एकमेकाच्या घरातून भाजी कालवणाची वाटी आणि वाटी वाटी देवाणघेवाण करीत करीत अंगणात पंगत व्हायच्या आणि उन्हाळ्याच्या दिवसात. कांताबाई नव्या शाळेत रुजू होऊन बरेच महिने लोटून गेलेले असले तरी नियमित पगार सुरू व्हायला कार्यालयीन कार्यपद्धतीनुसार उशीर लागला होता. पण पगार एकदम जमा मात्र होणार होता. कांताचेही स्वतःचे काही खर्च असेच उसनवारीवर झाले होते. शाळेत विद्यार्थ्यांसमोर उभं राहायचं म्हणजे उत्तम पेहराव असलाच पाहिजे असा कांताचा कटाक्ष होता. मुळीच नीटनेटकी राहण्याची सवय असलेल्या कांताला शिक्षिका म्हणून काय घालावं आणि काय घालू नये याची उत्तम जाण होती. त्यांच्या वडिलांनी त्यांच्या मालकाकडून आगाऊ रक्कम घेऊन तीन चांगल्या साड्या घेऊन दिल्या होत्या. बाकीचा खर्च कांताने शिकवणीच्या पैशातून बाजूला ठेवलेल्या रकमेतून केला. कांताचा स्वतःचा मेकअपचा खर्च तसा अगदी शून्यच म्हणावा असा. थोडीशी पावडर लावली चेहऱ्यावर की झालं. पण साधी राहिली असली तरी व्यक्तिमत्त्व उत्तम असल्यानं कांताचं मेकअपावाचून अडत नव्हतं.
आज कांता आजीपुढं पिशवी घेऊन उभी होती. आज तिचा पगार जमा झाला होता. तिने स्वतःही एवढे पैसे एकरकमी कधीच पाहिले नव्हते आयुष्यात. सीताबाईंनीही नोटांचं बंडल शेवट शेवटचं बघून कित्येक वर्षे उलटून गेलेली होती आणि ते सुद्धा माहेरच्या श्रीमंतीतच. आणि आता तर माहेर जुनं झालं होतं. स्वाभिमानानं जगणाऱ्या सीताबाईंनी कधी माहेरी पदर पसरला नव्हता. कांतानं आजीच्या पदरात आपल्या हातातली पिशवी रिकामी केली. शंभराच्या कित्येक नोटा, त्यात काही पन्नासाच्याही होत्या. रक्कम काही फार मोठी नव्हती म्हणा, पण सीताबाईचं आणि कांताच्या वडिलांचं किमान किरकोळीतलं तरी कर्ज फेडण्याएवढी निश्चित होती. आणि वस्तीत कुणी कुणाला फार मोठ्या रकमा उसन्या देऊ शकत नव्हतं देऊ शकत नाही म्हणा. एखादं सुवासिनीसारखं सीताबाईंना आपला पदर सावरून धरला. अलगद उठल्या. त्यांच्या चेहऱ्यावर जग जिंकल्याचा जिंकण्याचा आनंद ओसंडून वाहत होता. वाळत घातलेल्या पापडांमधून थरथरीत पण अचूक पावलं टाकीत सीताबाई तिथून बाहेर आल्या आणि चाळीतल्या प्रत्येक घराच्या दारासमोर गेल्या. त्यांना त्यांच्या नातीची पहिली कमाई कौतुकानं दाखवत राहिल्या. त्यांचा पदर जड झालेला नोटांनी आणि मन हलकं झालेलं कित्येक वर्षानंतरचं. साऱ्या वस्तीनं त्या कोऱ्या कोर कोऱ्या करकरीत नोटा डोळे भरून पाहून घेतल्या आणि आता आपण सीताबाईंनी दिलेले सीताबाईंना दिलेले चार दोन रुपये निश्चित परत मिळतील अशी त्यांची खात्रीही झाली. काही काहींना कौतुक वाटत होते कौतुक वाटत होते तर काहींना आपल्या पोरांनीही असंच तरी करून दाखवावं अशा आशा लागल्या झाल्या जाग्या झाल्या होत्या. आजी, हे सगळं सगळे पैसे तुझे, कांता म्हणाली. तसं सीताबाईचे आधीच ओले झालेले डोळे भरून ओसंडून वाहू लागले. अगं, आधी तुझ्या बापाच्या हातात दे हे रुपये. तू आधी देवाला दाखवले असशीलच. तुझ्या कांताचे वडील कामावरून परतले. सायकलवरून येणं जाणं, घामाघूम झालेले. अंगणात एवढी माणसं उभी बघून त्यांनाही आश्चर्य वाटलं. सीताबाईंनी त्यांच्यासमोर पदर धरला. खरं तर पोरीचं लग्न लावून द्यावं. ती तिच्या सासरी काय नोकरी धंदा करायचा ते करील. शिकलेल्या पोरींची लग्न जमत जमणं कठीण असा त्यांचा परिस्थितीतून आलेला विचार होता. त्यामुळे कांताचं असं नोकरी करणं त्यांना फारसं रुचलेलं नव्हतं. पण त्यांच्या आईनं आणि बायकोनं त्यांना गप्प केलं होतं. कांताच्या वडिलांच्या डोक्यावरचं कुणाचं कर्ज नाही असा गेल्या कित्येक वर्षातला एकही त्यांना आठवत नव्हता दिवस. आज तो दिवस उगवला होता. किंबहुना दिवस संपता संपता कर्जमुक्तीचीही पहाट उगवली होती.
कांताबाईच्या लुगड्याचा विरत आलेला पदर आज जरीकाठी म्हणून भासत होता. जरीकाठीचा पदर ही सुंदर मराठी मराठी कथा, मराठी कहाणी. ही कहाणी तुम्हाला ऐकली आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा. लाईक करायला प्लीज एक सेकंड लागतो, विसरू नका. तुमची प्रतिक्रियासुद्धा लिहून पाठवा. नवीन चॅनलवर आहे, वाचण्याची सवय नाही, खूप वर्षाचा गॅप पडलेला आहे, म्हणून प्लीज समजून घ्या. मी प्रयत्न करेल आणि सुंदर सुंदर कथा तुमच्यासोबत सोबत शेअर करणार आहे, म्हणून आपल्या नवीन Mumbaikar best या चॅनलला प्रतिसाद द्या. पूर्ण व्हिडिओमधली माहिती वाचली त्याबद्दल धन्यवाद. Thank you.